बायको माझी शहानी गातेया गाणी, बायको माझी शहानी गातेया गाणी,
पण मला तर गाणंच येत नाही.
सारखीच म्हणते मला काय,
काय म्हणती बरं?
मेकअपला पैसे द्या, मेकअपला पैसे द्या, सारखंच म्हणते एवढं.
बर.
हा, तू एवढंच म्हणते मला सारखं मेकअपला पैसे द्या, पण तू असं काय म्हणत नाही अर्पिता की आपण आता हे करू, काय म्हणते ती, आपण शेतात कुठं पैसे वापरू, चांगलं पीक आणून मग मेकअप करू, असं काय कधी म्हणत नाही. सारखं जेव्हा बघल तेव्हा मेकअपला 500 रुपये द्या, 1000 रुपये द्या.
होय का? होय होय का?
अरे काय का हे डोकं पार भदीर व्हायची वेळ आली माझं आता, सारखं मेकअप मेकअप म्हणून.
अहो पवनचे पप्पा, तुम्ही असं खोटं बोलता का नाही? माझं डोकं पाक फुटायची वेळ आली आता, फुटून पण जाईल काय टायमाला.
फुटलं तरी चालेल पण मेकअप करायचा नाही.
मेकअप करत नाही,
मेकअप करत नाही म्हणते करते, त्याचं काय करायचं मग?
खोटं बोलू नका.
बरं, मी खोटं बोलतोय.
हा.